JAYSINGPUR पोलिसांनी ऑनलाईन बासष्ट लाख पंच्याऐंशी हजाराची फसवणूक करणारे विजय नाथा जगदाळेला केलं जेरबंद. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने तब्बल बासष्ट लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या V B S L India private limited कंपनीचा मुख्य सूत्रधार आणि मॅनेजिंग डायरेक्टर विजय नाथा जगदाळे, वय वर्ष चाळीस, राहणार जयसिंगपूर याला कर्नाटकातील जमखंडी येथून अटक करण्यात यश मिळवले. फिर्यादी उत्तम दत्तात्रय निकम, वय राहणार पाचगाव, कोल्हापूर यांनी दिलेल्या तक्रारीवरून सतरा मे दोन हजार चोवीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत जयसिंगपूरमधील राधेसागर अपार्टमेंटमध्ये येथील कंपनीच्या कार्यालयातून तसेच ऑनलाईन व्यवहाराद्वारे गुंतवणूकदारांकडून रक्कम स्वीकारली गेली. कंपनीचे प्रमुख विजय जगदाळे, संचालक नंदा जगदाळे, एजंट सचिन उदगावे, सलीम आळतेकर, संकेत सूर्यवंशी यांनी आयुर्वेदिक औषधे, पेये आणि दैनंदिन वापरातील वस्तू विक्रीसाठी फ्रँचायझी देण्याचे आश्वासन दिले आणि त्यासोबत दुकान भाडे, कामगारांचा पगार आणि तीस टक्के नफा परतावा मिळेल असे सांगून गुंतवणूकदारांना भुलवले. मात्र प्रत्यक्षात कराराप्रमाणे कोणताही परतावा न देता मूळ रक्कमही न परत दिल्याने तब्बल बासष्ट लाख पंच्याऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव रुपयांची फसवणूक झाल्याचं उघड झाले. गोपनीय माहितीनुसार आरोपी जमखंडी येथे येणार आहे. त्यानुसार पथकाने सापळा रचून विजय जगदाळे याला अटक केली. दहा सप्टेंबर रोजी अटक करून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. अकरा सप्टेंबर रोजी न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्याला सोळा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार, महिला police head constable Smita Kamble आणि पोलीस नाईक रुपेश कोळी यांनी सहभाग घेतला. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.